ओम शांती. सव्वीस मे एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संपूर्ण स्नेहाची ओळख. बाप दादा म्हणतात, मुलांचा बापामध्ये निश्चय शंभर टक्के आहे, पण बापाने केलेले फरमान आणि आज्ञांमध्ये निश्चयबुद्धी होऊन जे फरमान मिळाले तसे केले, अशा फरमानमध्ये निश्चयबुद्धी मेजॉरिटी पन्नास टक्के हाच परिणाम आहे. असेच गुरुरूपामध्ये सद्गुरू आहे हा पुरा निश्चय आहे, पण त्यांच्या श्रीमतवर चालणे याचा परिणाम पन्नास टक्के आहे. फक्त बाप, टीचर, सद्गुरूमध्ये निश्चय नाही, तर या निश्चयाबरोबरच त्यांचा फरमान, त्यांचे शिक्षण आणि त्यांच्या श्रीमतवरही संपूर्ण निश्चयबुद्धी होऊन चालायचे आहे. बापदादा विचारतात, संपूर्ण स्नेहीची ओळख काय आहे, त्याचे मुख्य लक्षण काय आहे? ज्याच्याशी प्रेम असते त्याची सूरत, त्या स्नेहीची सूरत त्याच्या डोळ्यांमध्ये दिसून येते, त्याच्या मुखात स्नेहीचे बोल निघतात, त्याच्या वागण्यात स्नेहीचे चित्र दिसते, त्याच्या डोळ्यांमध्ये तेच दिसत राहते, त्याच्यामध्ये स्नेही समावलेला असतो, अशी अवस्था असते. जेव्हा मुलं बाप समान होऊन जातील तेव्हा मुलांचे संस्कार दिसणार नाहीत, बापाचेच दिसतील. एकेकामध्ये बाप दिसेल, सगळ्यांद्वारा बापाचा साक्षात्कार होईल. स्नेह लावणे सहज आहे, स्नेही स्वरूप बनणे ही आहे शेवटची स्टेज.
जितकी सहनशक्ती असेल तितकी सर्व्हिसमध्ये सफलता असेल. संघटनमध्ये राहण्यासाठी सहनशक्ती पाहिजे. शेवटचा पेपर विनाशाचा आहे, त्यामध्ये पास होण्यासाठी पण सहनशक्ती पाहिजे. यासाठी आता सहनशक्ती वाढवायची आहे. सहनशक्ती कशी येईल? जितके जितके स्नेही बनतील तितके तितके शक्ती येत जाईल. समजा एखाद्या मुलाची आई आहे, मुलावर काही संकट आले, आईवर जर प्रेम असेल तर स्नेहमुळे सहनशक्ती येते. मुलासाठी सगळं काही सहन करायला तयार होते. त्यावेळेस स्नेहमध्ये आपल्या शरीराचा, परिस्थितीचा काही फरक पडत नाही. असे अगर जर निरंतर स्नेही असले तर स्नेहीसाठी सहन करणे काही कठीण नाही. बापाशी स्नेह कमी आहे म्हणून सहनशक्तीही कमी आहे. मुख्य आहे निर्भयताचा गुण. निर्भयता येण्यासाठी मुख्य पुरुषार्थ आहे निराकारी बनणे. जितकी निराकारी अवस्था असेल तितके निर्भय असतील. शरीराच्या भानमुळे भीती होते, भीती वाटते. बाबा रहमदिल आहे आणि रहममुळे स्नेह आहे. मनसासहित पवित्र पाहिजे, मनामध्ये संशय यायला नको. दुसरी गोष्ट, वाचा अशी पाहिजे, मुखातून असे बोल निघायला नको. वाणीवर ताबा पाहिजे, मनसामध्ये पण ताबा पाहिजे. वाचा अशी ठेवायची आहे जशी साकार बापदादांची होती. कर्म पण असे करायचे आहे जसे बाबांनी साकार तनद्वारा करून दाखवले.
असे कर्म पाहिजे की आणखी पण पाहून करतील. संगदोषपासून वाचायचे आहे, बचाव करायचा आहे. जितकी जितकी परखण्याची शक्ती असेल तितक्या तितक्या परीक्षामध्ये पास होता येईल. ओम शांती.